आणि चहापानाच्या टपरीवर जसं आंदोलनासोबत चर्चा करत असतात तशा प्रकारची चर्चा माननीय उच्च शिक्षण मंत्र्यांनी दिली. मागील 17 जून 2018 पासून हे आंदोलन सुरू झालेलं आहे. शासनाला याच्याही वारंवार आपण नोटीससुद्धा दिलेली आहे.
राज्य सरकारच्या शिक्षण विरोधी धोरणाचा निषेध करीत आपल्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्रातील प्राध्यापक संघटना नुटा व MFUCTO या संघटनेने काम बंद आंदोलन सुरू केले आहे. या संदर्भात संघटनेने शिक्षण मंत्र्यांसोबत चर्चा केली असता सरकार प्राध्यापकांची कोणतीही मागणी मान्य करण्याच्या मानसिकतेत नसल्याने प्राध्यापक संघटना आंदोलन तीव्र करणार असल्याचे नुटाचे विदर्भ अध्यक्ष प्रवीण रघुवंशी यांनी सांगितले. दरम्यान विदर्भातील 80% प्राध्यापक संपात सहभागी झाले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे अतोनात शैक्षणिक नुकसान होत आहे. याबाबत नुटा संघटनेचे विभागीय अध्यक्ष डॉक्टर प्रवीण रघुवंशी यांनी CRIME F.I.R ला दिलेली मुलाखत.
मागील 17 जून 2018 पासून हे आंदोलन सुरू झालेलं आहे. शासनाला याच्याही वारंवार आपण नोटीससुद्धा दिलेली आहे आणि 9 टप्प्यामध्ये आंदोलन करत असताना 25 तारखेपासून कामबंद आंदोलन हा शेवटचा टप्पा आम्ही सुरू केलेला आहे. 25 तारखेला शासनाने बोलवलं होतं. आमच्या मागण्या ज्या आहेत त्या शिक्षण संस्थेवर जे घाला घातलेला आहे शासनाने त्या बाबतीतल्या आहे. भरती पूर्णतः बंद आहे 2-3 वर्षापासून आणि हजारो लोक, क्वालिफाईड लोक हे बाहेर फिरत आहे, त्यांना कोणत्याही प्रकारचा दरवाजा उघडा नाही आहे. ती पहिल्या मागणीसह आणि अजून 4-5 मागण्या आहेत. CHBच्या रेम्युनरेशनची मागणी आहे जी त्यांनी 2007-8 पासून वाढवलेली नाही आहे.
Crime FIR साठी अजय ढवळे, Washim.
या संदर्भात आमचं हा आंदोलन सुरू आहे. अत्यंत शांततेच्या मार्गाने सुरू आहे. आंदोलन सुरू व्हायच्या पहिले शासनाने आम्हाला बोलवलं नाही, मात्र आंदोलन सुरू झाल्यानंतर 25 तारखेला दुपारी 3 वाजता बोलवलं आणि चहापानाच्या टपरीवर जसं आंदोलनासोबत चर्चा करत असतात तशा प्रकारची चर्चा माननीय उच्च शिक्षण मंत्र्यांनी दिली आणि समजा आम्हाला जे मिनिट्स दिले दुसऱ्या दिवशी 5 वाजता जे मिनिट्स दिले त्याच्यामध्ये जी भूमिका 4 वर्षा पहिलेची त्यांची होती तीच भूमिका आजही त्यांनी आम्हाला लिहून दिलेली आहे. संघटनेचं स्पष्ट म्हणणं आहे की आता आम्हाला आश्वासनं नकोत, आम्हाला निर्णय पाहिजे आहेत आणि निर्णयासाठी आम्ही हे आंदोलन करून राहिलो आहेत. त्यामुळे माझी शासनाला विनंती आहे, उच्च शिक्षण मंत्र्यांना विनंती आहे, निर्णयासहित संघटनेशी चर्चा करावी. आणि आम्ही हे पाहिलेलं आहे या मिनिट्सच्या माध्यमातून उच्च शिक्षण मंत्री कोणत्याही प्रकारचा निर्णय घेण्यास असक्षम आहे, म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही याच्यात मध्यस्थी करावं आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र प्राध्यापक महासंघ महाराष्ट्रभर हे आंदोलन अजून तीव्र करणार आहे आणि विविध विभागामध्ये, विविध महाविद्यालयामध्ये विद्यार्थीसुद्धा याच्यामध्ये उतरलेले आहेत आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा मोर्चे काढणं सुरू केलेले आहे. विद्यार्थी आमचे आहेत, कोणत्याही प्रकारे त्यांचं नुकसान होऊ नये ही प्राथमिक भूमिका घेऊन शिक्षकांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे.